नमस्कार मित्रांनो आणि आज आपण आलेलो होतो शेळ्याकडे आणि आता शेळ्या आपल्या चारून आता घरी जायला निघाल्या संध्याकाळच्या वेळीला साडेसहा वाजलेले आहेत आणि शेळ्या चालल्या घरी जायला इकडे सर्वत्र शेळ्या आहेत आता आपण शेळ्या चारून झाल्या आता त्या घरी जायला निघालेल्या आहेत पाहू शकता तुम्ही आपल्या शाळा आता जंगलातून बाहेर येत आहेत चरून पाहून घ्या कसं आपले काही हिरवा चारा आहे सर्वत्र मनसुक्त चरून बाहेर येत आहे पाहू शकता कशा चरून येत आहेत बाहेर आता आता त्यांना घरी जायला निघालेले आहेत चरत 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 येत आहेत भरपूर संध्याकाळ झालेली आहे आपल्या ह्या गावांतातील शाळे आहे गावरान व कोकण कण्या सगळ्या सगळ्या गावरान कोकण कणया आहेत धावतात भरपूर अशया तर आपला जाण्याचा वेळ झालेला आहे शेळ्या आता संध्याकाळच्या वेळी काय मिळेल ते खात खात येत आहे कुडा असो खैर असो किंवा गवत असो असं बारीक आलेलं गवत पण खात ये आता त्यांना आपण आवाज दिला की त्या पाठीमागून येत राहतात पाहू शकता आवाज दिला की येतात ह्या बघा आणि तो समोर दिसतोय तो मोठा असा डोंगर आहे त्या डोंगराचं नाव आहे कसईनाथ डोंगर कसईनाथ कसईनाथ डोंगर आहे तो कसईनाथ टेम्पल आणि ह्या आपल्या सर्व श्रेया गावरान कोकण कन्या शिया पाहू शकता कशा जबरदस्त नियोजन आणि आपल्या गावरान शेया पाहू शकता कशा भरगच्च अशा उंच राशीच्या आपल्याकडे शेया आहे शेळी बघा कशी आता असं नियोजन असेल तर नफा नक्कीच नियोजन